लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. बघा, गिफ्ट Form सुरू झालेले आहेत. लाडक्या बहिणींना आता जे मकर संक्रांतीचं गिफ्ट मिळणार आहे ते Form सुरू झालेले आहेत. मकर संक्रांतीचा बोनस जो आहे तो आता सरकारला मिळणार आहे. बघा, लाडक्या बहिणींसाठी संक्रांत बोनस हा 5000 रुपये आता खात्यामध्ये जमा होणार आहे. याच्यासोबतच 2100 रुपये याचं सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. 15 जिल्ह्यात हा बोनस आता येणार आहे. आता लक्षात घ्या, हळूहळू हा सगळीकडेच येणार आहे. मोबाईल चेक करा, मेसेज आता यायला सुरुवात झालेला आहे. जानेवारीचा हप्ता 2100 रुपये का 1500 रुपये हे तुम्हाला मी व्यवस्थित सांगणार आहे. आता बघा, महत्त्वाचे आत्ताच अपडेट आलेले आहे. लाडक्या बहिणींसाठी काही गिफ्टसुद्धा इथं आलेले आहेत. आता लाडक्या बहिणींना आता बघा 5000 रुपयाचं गिफ्टसुद्धा असणार आहे. 2100 रुपये हे लाडक्या बहिणीच्या खात्यावरती लवकरच येणार आहेत. त्यामुळं तुम्हाला काय काम करायचं आहे जेणेकरून तुम्हाला पैसे सगळ्यात अगोदर मिळतील ते आपण सगळे डिटेलमध्ये इथं माहिती पाहणार आहोत. बघा, आताची सगळ्यात मोठी अपडेट आपण इथं बघत आहोत, कारण लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आता हळूहळू पैसे यायला सुरुवात झालेली आहे. कारण अर्ज पडताळणी ही चालू झालेली आहे आणि अर्ज पडताळणीमध्ये आज सोमवार असल्यामुळे तिथं काम फास्ट चालू झालेलं आहे आणि त्याची यादी आता आपल्याकडे आलेली आहे. बघा, तुम्हाला काय काम करायचं आहे जेणेकरून तुम्हाला 2100 रुपये आणि 1500 रुपये, काही लाडक्या बहिणींना 3000 रुपये मिळणार आहेत, काही लाडक्या बहिणींना 10,500 मिळणार आहेत, काही लाडक्या बहिणींना बघा, काही लाडक्या बहिणींना आता किती मिळणार आहे सांगतो तुम्हाला, 1500 अधिक 830 अधिक 830. तुम्ही म्हणाल हे कसले? बघा, तुम्हाला मी व्यवस्थित सगळी डिटेल माहिती सांगणार आहे. फक्त 5 मिनिटाचा व्हिडिओ आहे, 5 मिनिटाचा व्हिडिओ पूर्ण बघा एवढीच नम्र विनंती आहे. कारण तुम्ही काय करता, व्हिडिओ पळवून पळवून बघता आणि मग तुमच्यापर्यंत माहिती व्यवस्थित येत नाही. आता बघा, जानेवारीचा हप्ता आत्तापर्यंत कोणाकोणाला आला त्यांनी कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा. डिसेंबरचा हप्ता कोणाकोणाला आला त्यांनी कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा. ज्यांना अजून एकही हप्ता आलेला नाही त्यांनी कमेंट करा. ज्यांना फक्त पहिले 5 हप्ते आलेले आहेत, डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता आलेला नाही त्यांनी कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा. आम्ही त्यांच्या कमेंटचा नक्की रिप्लाय देऊन त्यांना मदत करण्याचा प्रयत्न करू. बघा, सगळ्यात महत्त्वाचं काय, आता लाडक्या बहिणींसाठी सगळ्यात महत्त्वाची अपडेट म्हणजे आता अर्ज पडताळणीनंतर नवीन यादी ही आलेली आहे. आता ही नवीन यादीत तुमचं नाव आहे की नाही हे मी तुम्हाला थोड्याच वेळात सांगणार आहे. फक्त व्हिडिओ पूर्ण पहा, तुम्हाला व्यवस्थित सगळी माहिती सांगणार आहे. त्यामुळे दुसरा व्हिडिओ बघायची तुम्हाला गरज पडणार सुद्धा नाही आहे. आता बघा, लाडक्या बहिणी ज्या प्रतीक्षेत आहेत, सगळ्यात महत्त्वाची प्रतीक्षा म्हणजे काय, ladki bahin yojana आणि गॅस सिलेंडरचे पैसे. याच्यासोबत उत्कंठा काय लागली लाडक्या बहिणींना, मकर संक्रांतीचं गिफ्ट आणि आता काही बहिणींना 5000 रुपयाचं एक मोठं तिथं उत्कंठा लागलेली आहे. बघा, आता लाडक्या बहिणींना जे काय मी सांगतोय ते लक्षात घ्या. 2100 रुपये मिळणार का 1500 रुपयाचा एक मोठा प्रश्न आता सगळ्यांसमोर आहे. तर मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आता हा प्रश्न गेलेला आहे आणि त्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांनी एक निर्णय घेतला आहे की 21 रुपये द्यायला आत्ता काही हरकत नाही, परंतु हे जे नियम आहेत, हे 21 रुपये जे वाटप आहे ते नवीन आर्थिक वर्षात सुरू आपण नक्की करू. आत्ता फक्त 2 महिने राहिलेत, तर 2 महिन्याचे आपण 1500 रुपयेच देणार आहोत असं त्यांनी सांगितलं आहे. तर जर तुम्हाला डिसेंबरचा हप्ता आला नसेल आणि जानेवारीचा नसेल तर ते 3000 रुपये मिळतील. हे 3000 रुपये बघा. आणि गॅसचे तुम्हाला 830 रुपये, जर तुम्हाला पहिलं एकच गॅस सिलेंडर भेटला असेल तर तुम्हाला आता 830 रुपये दुसरा हप्ता, जर एकही मिळाला नसेल तर ते 830 रुपये, म्हणजे असे जर आपण बघितलं तर 1660 रुपये. हे 3000 आणि हे 1660 जवळपास 4700 रुपये आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती येणार आहेत. सगळ्यात महत्त्वाचे अपडेट हेच तुम्हाला आता मोठं 5000चं गिफ्ट असणार आहे. बघा, आता काही लाडक्या बहिणींसाठी सगळ्यात महत्त्वाचे अपडेट सांगतोय. ज्यांना एकही हप्ता आलेला नाही त्यांच्यासाठी तर एकदम भारी काम झालेलं आहे, एकदम भारी झालेलं आहे. कारण अदिती तटकरे मॅडमनी जसं सांगितलं की राज्यामध्ये बघा आत्ता सध्या जर आपण बघितलं तर 20 ते 25 लाख लाडक्या बहिणींची अर्ज पडताळणी होऊन त्यांना बाद करण्यात आलेला आहे. हो, 20 ते 25 लाख लाडक्या बहिणींची तक्रारी तिथं आलेल्या आहेत आणि त्यांना बाद करण्यात येणार नाही, कारण त्यांच्याकडे डॉक्युमेंट्सच नाही आहेत, पुरावाच नाही आहेत की आम्ही असं असं आहे. तर जर तुमचं नाव जर आलं तर तुम्हाला काय करायचं जेणेकरून तुमचं नाव त्यातनं न काढता येणार नाही, तर तुम्हाला मी जे सांगतोय ते डॉक्युमेंट तयार ठेवा पटकन. पहिलं जे डॉक्युमेंट तुम्हाला तयार ठेवायचं आहे ते बघा, ते आहे तुमचं उत्पन्नाचा दाखला. उत्पन्नाचा दाखला तुमचा तयार ठेवा, आजच काढा, कारण जर तुमच्यावर वेळ आली, जर तुम्हाला तिथं पडताळणीसाठी बोलवलं तर मात्र तुमचा प्रॉब्लेम होऊ शकतो. उत्पन्नाचा दाखला काढून ठेवा. दुसरं म्हणजे तुमचं रेशन कार्ड सोबत ठेवा. रेशन कार्डमध्ये तुमचं नाव असणं खूप गरजेचं आहे. बघा, स्वतः नावं टाकू नका, कारण जर तुम्ही नाव स्वतः टाकलं फक्त रेशन कार्डमध्ये आणि जर तिथं चेकिंग केलं, कारण त्यांच्याकडे ऑनलाईन सगळा डेटा आहे आणि ऑनलाईनमध्ये जर तुमच्या रेशन कार्डचा नंबर टाकला आणि त्याच्यामध्ये जर तुमचं नाव आढळलं नाही तर मात्र तुमची योजना बंद होईल, तुम्ही फसवलं असं ठरवून तुमचं नाव काढलं जाईल. हे दोन काम करायचे आहेत. पहिलं काय, रेशन कार्डला तुम्हाला eKYC करायची आहे. आजच जाऊन तुमचं जे काही रेशन दुकान आहे तिथं जाऊन eKYC करून घ्या. तिसरं डॉक्युमेंट सांगतोय आधार कार्ड. आधार कार्ड आणि बँकेचं जे पासबुक आहे, आधारवरचं नाव आणि बँकेतलं नाव हे सेम करून घ्या, आजच करून घ्या, कारण उद्या करून घ्या. आता संध्याकाळ झालेली आहे तर उद्या सकाळ जाऊन ते काम करू शकता. बँकेत जाऊन तुम्ही तुमचं नाव बदलू शकता किंवा आधार सेंटरला जाऊन आधारचं नाव बदलू शकताय. आणि मोबाईल नंबर अपडेट ठेवा, कारण काय होतं आहे, तुम्हाला पैसे आलेले असतात, तुमच्या बँकेतसुद्धा पडलेले असतात, परंतु तुमचा मोबाईल त्या बँकेला अपडेट नसतो, त्यामुळे तुमच्या मोबाईलवरती मेसेज येत नाही आणि मग तुम्हाला समजत नाही की आपल्याला नक्की पैसे आले आहेत की नाही. आता भरपूर जणांनी बघा संजय गांधी जी काही योजना होती त्याचा त्यांनी काय घेतलेला आहे लाभ, आणि वेबसाईटवर जर बघितलं आपण तर तिथंसुद्धा तुमच्यापुढे यस जर दिसत असेल तर तुमची पडताळणी होणार नाही, डायरेक्ट तुमचे पैसेच येणार नाहीत. म्हणजे जर तुम्ही लॉग इन केलं स्वतः आणि संजय गांधी निराधार योजनाचं तिथं जर यस दिसतं तुम्हाला यस, तर तुम्हाला पडताळणी होणार नाही, परंतु तुम्हाला एकही रुपया इथनं पुढं हा येणार नाही. हे गपचूपच काम केलं जाईल, कारण सरकारचं असं म्हणणं आहे की आम्ही सगळ्यांना सरसकट तपासणी करणार आहोत, कारण तुम्हाला माहिती आहे की सगळ्यांना परत प्रॉब्लेम्स होतात, म्हणजे सगळेजण आले, कोणाला चांगलं वाटत नाही की सगळ्यांसमोर पडताळणी झालेली आहे असं, तर डायरेक्ट तेच होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, तर ज्याची तिथं तक्रार येईल अशाच लाडक्या बहिणींची फक्त तिथं पडताळणी होणार आहे. आणि उद्या जाऊन तुम्हाला एक काम करायचं आहे, जे अजून 20 ते 25 लाख लाडक्या बहिणींनी काम केलेलं नाही, ज्याच्यामुळे त्यांच्या खात्यावरती 5000 रुपयाचं गिफ्ट पण येणार नाही आणि 2100 रुपये हप्ता पण येणार नाही आणि 1500 पण येणार नाही आणि गॅसचे सुद्धा 830 रुपये येणार नाही. ते म्हणजे बघा, भरपूर जणांनी केलेलं नाही, तुम्हाला फक्त वाटतंय तुम्ही केलं, पण ते अजून तुम्ही काम केलेलं नाही, ते सक्सेसफुल झालेलं नाही, ते अजून मध्येच आहे. ते म्हणजे आधार लिंकिंग. बघा, आधार लिंकिंग अजून फक्त तुम्हाला वाटतंय तुम्ही केलं आहे, परंतु तुमचं ते झालेलं नाही. तर हे सगळ्यात महत्त्वाचं काम राहिलं आहे, ते आत्ता जाऊन उद्याच करू शकताय पटकन जाऊन. सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगतो ती 15 जिल्हे कोणते आहेत. तर 15 जिल्ह्याचं जर आपण बघितलं, ज्याच्यामध्ये अर्ज पडताळणी झालेली आहे ते म्हणजे धुळे आहे, पालघर आहे, अमरावती आहे, पुणे जिल्हा आहे, धाराशिव आहे, छत्रपती संभाजीनगर आहे आणि मुंबईतले सुद्धा काही उपनगर आहेत ज्याच्यामध्ये ते पडताळणी अर्ज सुरू आहेत. कारण तेवढ्या तक्रारी झाल्यात, 20 ते 25 लाख तक्रारी झाल्यात, ज्याच्यामध्ये लाडक्या बहिणींना तिथं आता त्या अर्ज पडताळणीला सामोरं जावं लागतंय. आता बघा, इथं गिफ्ट हे मिळणार. बघा, तर हे जे तुम्हाला 5000चं गिफ्ट आहे हे तुम्हाला लगेच मिळणार आहे. फक्त तुमची जी अर्ज पडताळणी आहे ती सक्सेसफुल व्हायला पाहिजे. ज्याचे ज्याची अर्ज पडताळणी सक्सेसफुल झालेली आहे त्याचं नाव यादीमध्ये आहे आणि त्याला 100% पैसे हे येणार आहे. त्यामुळं कुणीही टेन्शन घेऊ नका. पोस्टाचं खातं असेल तर एकदम ओके, पोस्टाच्या खात्यात पैसे येत आहेत, SBI खात्यात पैसे येत आहेत, परत Bank of Maharashtra, Bank of India, Axis Bank, ICICI Bank ह्या बँकेमध्ये पैसे येत आहेत. तर तुम्हाला एक काम करायचं आहे, तुमची बँक कोणती आहे का तुमचं पोस्टाचं खातं आहे ते तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगायचं आहे. तुम्हाला किती हप्ते आले आत्तापर्यंत ते सांगायचं आहे, म्हणजे आम्ही तुम्हाला मदत करू की तुम्हाला पुढं काय करायचं आहे. परंतु तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही सबस्क्राईब नाही केलं तर तुमच्यापर्यंत असे महत्त्वाचे अपडेट्स येत नाहीत. लक्षात घ्या, लवकरच आता काही जणांच्या मोबाईलवरती मेसेज येणार आहेत, काही जणांच्या आलेले आहेत, तर तुमच्या मोबाईलवरती लवकरच मेसेज येणार आहे, ज्याच्यामध्ये जानेवारीचा हप्ता आणि डिसेंबरचा हप्ता हे दोन्ही असतील, यासोबतच गॅसचे सुद्धा पैसे असतील. आता गॅसमध्ये जर आपण बघितलं तर भरपूर लाडक्या बहिणीने बघा अजूनसुद्धा गॅसची eKYC केलेली नाही. मी तुम्हाला 10 वेळा सांगत आहे, का सांगत आहे, कारण तुम्ही हे काम केलं तरच तुम्हाला पैसे येणार आहेत, नाहीतर पैसे येणार नाहीत. जर तुमचं जे गॅस कनेक्शन आहे ते महिलेच्या नावावर असलं गरजेचं आहे, eKYC असणं गरजेचं आहे. तुमचं गॅस कनेक्शन हे जुलै 2024च्या अगोदरचं पाहिजे, नवीन गॅस कनेक्शनला पैसे मिळणार नाही आहेत. त्यामुळं रेशन कार्डसुद्धा अपडेटेड पाहिजे, रेशन कार्डची eKYC झालेली पाहिजे, या सगळ्या गोष्टी कराव्या लागणार आहेत. तर आणि तरच तुम्हाला Ladki bahin yojanaचा फायदा हा इथं मिळणार आहे. आणि तुम्हाला 100% आता दरमहा 1500 रुपये जे आहेत ते 7 हप्त्याचे एकदम 10,500 रुपये तुमच्या खात्यावरती येणार आहेत. त्यामुळं कुणीही टेन्शन घेऊ नका. काही प्रॉब्लेम असेल तर नक्की विचारा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो जय महाराष्ट्र. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.